हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम भगभवाय विद्महे मृत्युरूपाय धीमहि तन्नो शौरिः प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, येत्या गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी अर्थात मार्गशीर्ष कृष्ण द्वितीयेला या वर्षातील चौथा गुरू पुष्यांमृत योग आहे. तेव्हा या गुरू पुष्यांमृत योगासंबंधी माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, या गुरू पुष्यांमृत योगाचा पुण्यकाळ जो आहे तो मध्यरात्री 1:05 ते स्थानिक सूर्योदयापर्यंत असणार आहे, हे लक्षात घ्या. यात साधारण 6 तासांचा काळ आपणास मिळत आहे. रात्री अगदी पहाटेपर्यंत आपल्याला जागरण करायचे आहे आणि या जागरणामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची, धार्मिक सेवा, ती मी आता आपणास सांगत आहे. मित्रांनो, अंतरिक्षातील 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी हा असा गुरू पुष्यांमृत योगाचा उदय होतो, जो सर्व भक्तांना अत्यंत शुभ परिणाम देणारा योग समजला जातो मित्रांनो. कारण गुरु आणि शनी हे नातं फार पूर्वीपासून आहे, प्रत्येक युगायुगांमध्ये आहे. गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे व विशाल स्वरूपाचे महत्त्वाचे ग्रह आहेत. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी हा कायद्याचा, सत्याचा, न्यायाचा, आपल्या प्रारब्धकरणाचा विशेष म्हणजे हा कारक ग्रह आहे शनिदेव. तर सर्व देवांचा देव गुरु बृहस्पती आहे. गुरु धर्मज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह आहे. गुरुशिवाय ईश्वराला प्राप्त करता येत नाही, याची सुरुवात मात्र आपल्याला देहधारी गुरुपासून करावी लागते.
मित्रांनो, आजच्या या योगावर मंत्र जप, ध्यान धारणा पुण्यदायी महाफलदायी ठरणारी आहे. परिणामी ज्ञान, धर्म, ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा हा एक चांगला योग आहे मित्रांनो. स्थिरता व अक्षयता प्राप्त करून देतात. अशुभ ऊर्जेपासून आपले संरक्षण करणारा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण जर स्वजाती धर्माचा देहधारी गुरु केला असेल तर अशा गुरूंनी दिलेला गुरुमंत्राचा मंत्र जप माळेविना मध्यरात्री 1:05 ते सूर्योदयापर्यंत करायचे आहे मित्रांनो. किंवा ध्यान धारणा व समाधी अवस्थेत आपण जाऊ शकता मित्रांनो. यासारखा पुण्यकारक असा योग परत येत नाही मित्रांनो. याआधी अर्धसुचित्व होणे देखील गरजेचे आहे मित्रांनो. सुचित्व पाळावे लागते. अशौच असता आपल्याला असे काही कर्म करता येणार नाहीत मित्रांनो. मित्रांनो, यात ही एक क्रमांकाची सेवा मी सांगितली या काळात पुण्यकाळामध्ये येणारी. आता पुण्यकाळात आणखी एक सेवा आपल्याला करता येईल, ती म्हणजे पितर सेवा, जी रोज आपण करतो पितर सेवा. हे श्रीसुक्त, शांतिसुक्त, पितृसुक्त आणि पितृस्तुती असे तीन साहित्य आहेत. बाह्य शांती सुक्त व पितृसुक्ताचे पठन व हवन करावे लागते. पितृस्तुतीचे मात्र हवन नसते, ती सुरुवातीला आपल्याला 2 वेळा बोलायची आहे आणि नंतर मग हे पठन व हवन आपल्याला करायचं आहे मित्रांनो. ही एक झाली दुसरी सेवा. आणि तिसरी सेवा आणखी एक आपण करू शकता मित्रांनो. या योगावर पुष्यामृत, गुरु पुष्यामृत योगावर आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर सूर्योदयापूर्वी बाहेरून ओल्या कुंकवाने ताजे स्वस्त स्वस्तिक काढा मित्रांनो आणि याची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. मित्रांनो, एकूण काय तर गुरू पुष्यामृत योग सर्व भक्तांना धन समृद्धी ऐश्वर प्रदान करणार आहे खरा, पण त्याचा फायदा आपणा सर्वांना घेता आला पाहिजे. शनी आणि गुरु ग्रहाचे महत्त्व आपल्या जीवनात अनमोल असे आहे मित्रांनो. गुरु धर्माचा कारक ग्रह आहे आणि जो धर्माने वागतो त्यालाच तो चांगले फळ देतो, भले कुंडलीमध्ये तो किती अशुभ असू देत मित्रांनो, कारण धर्माचरण करणाऱ्याला त्याला साथ द्यावीच लागते, कारण गुरुच्या अंडर ते येतं.
आणि शनी हा कायदा, सदाचार, नीतिमत्तेचा, सत्याचा कारक ग्रह आहे. जो याप्रमाणे वागतो त्यालाच शनी अभय प्रदान करतो, इतरांना मात्र तो संसारात त्रास देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या गुरुपुरुषामृत योगाचा महिमा सांगताना हेही मला सांगावंसे वाटते की आपल्या जन्मकुंडलीत हे दोनही गुरु आणि शनी ग्रह त्यांच्या शुभाशुभतेनुसार आपणाला फळ देणारे ठरतील, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपुष्यामृत योगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.